नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गौराई, गणपती आणि गणपती संपले की लगेच पितृ पंधरवडासुद्धा आपल्याकडे चालू होतो आणि यावेळेस आपण नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. तर आज आपण खास पुरणपोळी गूळ साखर घालून गव्हाच्या पिठाची कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. कितीही तुम्ही प्रयत्न केला तरी पुरणपोळी तुमची फुटणार नाही आहे. कितीही प्रयत्न केला तरी ती टम फुगल्याशिवाय राहणार नाही आणि एकदम तोंडात टाकताच विरघळेल अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. कुकरलाच आपण डाळ इथे शिजवून घेणार आहे, म्हणजे पटकन शिजली जाते. कुकरमध्ये डाळ घालून घ्यायची. आता डाळ शिजवताना काय करायचं, गार पाणी अजिबात घालायचं नाही, तर गरम पाणी आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं. थोडीशी हळद घालायची, तेल आपल्याला एक पळीभर घालायचं. हळद घातल्यामुळे काय होतं, पुरणाला चांगला पिवळा रंजन कलर येतो आणि पोळीसुद्धा आपली पिवळी दिसते. डाळ आपल्याला शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ मी इथे अर्धाच किलो घेतलेलं आहे, पण अर्धा किलोसाठी मी एक छोटी वाटी मैदा यामध्ये घातलेला आहे. थोडीशी हळद आणि चिमूटभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. मैदा घातल्यामुळे काय होतं, गव्हाच्या पिठामध्ये पोळी खूप सॉफ्ट मऊ लुसलुशीत येते आणि टंब अशी फुगली जाते आणि फुटली जात नाही. कितीही तुम्ही पुरण त्यामध्ये गच्च भरलं तरी पुरणपोळी फुटत नाही. पीठ इथे आपल्याला सैलसर असं मळून घ्यायचं आहे. नेहमीच्या चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं पातळ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक पळी तेल घालून आपल्याला परत तेलात पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजलं जातं. आता साईडला ठेवून देऊ, तोपर्यंत आपली डाळसुद्धा इथे शिजलेली आहे. 7-8 शिट्ट्या घेऊन मी ही डाळ कुकरला शिजवून घेते. थोड्याशा शिट्ट्या मी जादा घेते, कारण डाळ पूर्ण मऊसूद अशी शिजण्यासाठी. आणि त्यानंतरनं आपल्याला एक चाळणी घ्यायची आणि चाळणीतून डाळ आपल्याला पूर्ण अशी वेळून घ्यायची. जे पाणी खाली राहतं त्याचीच आपण कटाची आमटी बनवत असतो. त्यानंतरनं कढईमध्ये पुरण घालायचं आणि मॅचरच्या साहाय्याने आपल्याला डाळ सगळी फोडून घ्यायची, म्हणजे पुरण पटकन सुकलंसुद्धा जातं. दुसरी गोष्ट म्हणजे चाळणीतून जर आपण पुरण वाटून घेणार असाल तर ते पटकन वाटलं जातं, वेळ जात नाही आणि एकदम बारीक असं पुरण आपलं वाटलं जातं. तर इथे मॅचरने आपण पुरण फोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये गूळ आणि साखर असे दोन्ही घालणार आहे. काही ठिकाणी फक्त गुळाची केली जाते किंवा काही ठिकाणी फक्त साखरेची केली जाते. तर आज आपण दोन्ही एकत्र घालणार आहे. अर्धा किलो पुरणासाठी आपल्याला साधारणतः 150 ग्रॅम मी साखर घेतली असेल आणि 150 ग्रॅम इतका गूळ घेतला असेल. किंवा वाटीने जर तुम्ही डाळ मोजून घेतली तर 2 वाट्या डाळ घेतली तर 1 वाटी गूळ घालायचा आणि 1 वाटी साखर घालायची, म्हणजे पुरण चांगलं गोड बनतं. इथे आपण साखर आणि गूळ पुरणामध्ये हलवून घेतलेला आहे. त्यानंतर ना कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि गूळ आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं. गॅस इथे मी मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरती पटापट मी इथे हलवून घेते, म्हणजे पुरणसुद्धा पटकन असं सुक्कं बनतं. तर इथे पुरण आपलं तुम्हाला इथे दिसत असेल, गूळ आणि साखर वितळलेली गेलेली आहे आणि पूर्ण असं सुकलं गेलेलं आहे पुरण. आणि त्यानंतर ना पूर्ण सुकून घेतलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कढईमध्ये असं पसरून ठेवायचं थोडंसं थंड होण्यासाठी. आता पुरण इथे पूर्ण थंड झाल्याच्या नंतर वाटून घ्यायचं नाही, तर थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे वाटून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं बारीक वाटलं जातं. जर थंड झाल्याच्या नंतर तुम्ही वाटलं तर डाळ जी असते ती गूळ आणि साखरेमुळे जरासं दाथडली जाते आणि ती तशी पटकनी बारीक वाटली जात नाही. इथे मी चाळणी घेतलेली छोटीशी, तुमच्याकडे मोठी असेल किंवा पुरण यंत्र असेल, पाटा असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही इथे वाटून घेऊ शकता. पण चाळणीवरती पुरण वाटल्यामुळे काय होतं, पुरण हे मोकळं सुटसुटीत असं खाली पडतं, त्याचा असा लदगा होत नाही, चिकट होत नाही. आणि मोकळं सुटसुटीत पुरणाचा फायदा काय होतो, पुरणपोळी लाटताना पुरण कडेपर्यंत पसरलं जातं आणि पुरणपोळी चांगली फुगली जाते. पोळीला पुरण अजिबात असं आतून चिटकून राहत नाही, पोळी फुगायला आणि मऊ लुसलुशीत व्हायला मदत होते. पुरण इथे वाटून घेतलेले आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आणि पुरण त्यामध्ये घालून असं पसरून ठेवायचं, म्हणजे पुरण जरासा कोरडं होतं. थोड्या वेळासाठी मी पुरण तसंच उघडं ठेवलं होतं आणि नंतरनं झाकून ठेवलं होतं, कडक होऊ नये. जर पुरणपोळी बनवायला वेळ असेल तर जास्त वेळ पुरण उघडं ठेवू नका, नाहीतर जास्त कडक होतं. तर पुरण आपलं व्यवस्थित बनवून तयार झालेलं आहे. पीठसुद्धा आपलं चांगलं भिजलं गेलेलं आहे, मऊ लुसलुशीत. परत एकदा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ आपल्याला इथे चांगलं टेचून घ्यायचं. कशानेही टेचू शकता किंवा हाताने चांगलं मळून घ्यायचं. आता इथे आपल्याला पुरणपोळी बनवताना काय करायचं आहे, पीठ किती घ्यायचं आणि पुरण किती घ्यायचं. तर मोठं लिंबू असतं, त्या लिंबाच्या आकारा इतका आपल्याला पिठाचा गोळा इथे घ्यायचा. हातावरती पारी इथे बनवून घ्यायची आणि जितकं पीठ घेतलेलं आहे त्याच्या डब्बल आपल्याला इथे पुरण यामध्ये भरायचं. आता इथे तुम्ही किती पण पुरण भरू शकता, पुरणपोळी तुमची अजिबात फुटणार नाही, कारण आपण पीठ मळताना त्यामध्ये थोडासा मैदा घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला असा उंडा बनवून घ्यायचा. उंडा बनवताना वरचं तोंड जे असतं ते चांगलं मिळून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी फुटली जाणार नाही. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते थोडंसं काढून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी मध्येसुद्धा जाड होत नाही. हातावरती अशी पुरणपोळी जरासं अशी पसरून घ्यायची, म्हणजे लाटताना ती तुमची फुटणार नाही. आता पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची आणि कडेने लाटत चालायचं, म्हणजे व्यवस्थित ती अशी ताणली जाते, पसरली जाते, पुरण व्यवस्थित पसरलं जातं पुरणपोळीमध्ये. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे पुरणपोळी ही जाड अजिबात लाटायची नाही, पातळ लाटायची. त्यामुळे काय होतं, पुरण सगळीकडे पसरतं, खाताना जाड वाटत नाही, व्यवस्थित भाजली जाते आणि चांगली फुगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत अशी होते. दुधामध्ये गुळवण्यात टाकली की लगेच ती विरघळते, तोंडामध्ये टाकली की लगेच ती विरघळली जाते. म्हणून पुरणपोळी ही जाड लाटायची नाही तर पातळ लाटायची. त्यानंतर पुरणपोळी आपली लाटून तयार झालेली आहे. पुरणपोळी नेहमी हलक्या हाताने लाटायची हे लक्षात ठेवा. वरची पिठी जी आहे ती कपड्याने झटकून घ्यायची पुरणपोळीची. आता तव्याला पुरणपोळी चिटकू नये म्हणून काय करायचं, तव्याला पहिलं थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर थोडासा पिठाचा गोळा घेऊन आपल्याला त्यावरती फिरून घ्यायचा, म्हणजे तवा उष्टा होतो, पुरणपोळी चिटकत नाही, पुरणपोळीला डाग पडत नाही काळपट, आणि व्यवस्थित ती तव्यातून निघाली जाते. आता उलटी करून घ्यायची आहे. उलटी करताना काय करायचं आहे, जर तुम्हाला असं वाटलं की उलाटण्याने पुरणपोळी उलटी करताना फुटते तर हाताने सरळ अशी उलटी करायची आणि आपल्याला तेल किंवा तूप आवडीनुसार लावून घ्यायचं. बघू शकता पुरणपोळीवरून तुम्हाला दिसत असेल ती किती पातळ लाटली गेलेली आहे, तरी ती फुटलेली नाही आहे, व्यवस्थित फुगली गेलेली आहे आणि भाजलीसुद्धा गेलेली आहे. पुरणपोळी शक्यतो नेहमी अशी गवळी गवळी भाजून घ्यायची, जास्त काळपट अजिबात भाजायची नाही, नाहीतर ती कडवट लागते. आता मी तुम्हाला अशा बनवून दाखवते. एकूण तर एक अशी आपली पुरणपोळी फुगली जाणार आहे, अजिबात अशी कोणतीच पुरणपोळी तुम्हाला इथे दिसणार नाही की जी फुगलेली नाही आहे. एकदम अशी बटर असतं किंवा पाव असतो त्या पावासारखी फुगली गेलेली आहे. आता अनेकदा काय होतं, पुरणपोळी आपली फुगली गेली की उलटताना ती फुटली जाते, म्हणून काय करायचं, थोडंसं कुठेतरी छोटासा पुरणपोळीला होल करायचा उलाटण्याने, म्हणजे त्यातली हवा जी असते ती निघून जाते. कडेला करायचा.
आणि मग आपल्याला ती उलटी करून अशी दुमती करायची, म्हणजे ती फुटली जाणार नाही किंवा वाकडी तिकडी अजिबात ती होणार नाही. बघू शकता किती छान अशा फुगल्या गेलेल्या आहे आणि तुम्हाला याच्यावरून दिसत असेल की ती पातळसुद्धा मी इथे किती लाटली गेलेली आहे, पुरण कडेपर्यंत पसरलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने आज आपण इथे गौराई विशेष पुरणपोळी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला ह्या छोट्या छोट्या स्टेप कशा वाटल्या हे कमेंट करून सांगा आणि पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने पुरणपोळी बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. बघू शकता किती छान सुंदर सुबक अशा आपल्या पुरणपोळ्या आलेल्या आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशा आलेल्या आहे. मी तुम्हाला इथे ही पुरणपोळी अशी उघडून दाखवते, पण अशी दुमती तिमती करून दाखवत नाही, कारण ती लगेच मग अशी पातळ असल्यामुळे तुटू शकते. म्हणून मी तुम्हाला अशा सहज हाताने उचलून दाखवलेल्या आहे. आता कशी वाटल्या पुरणपोळ्या हे सुद्धा कमेंट करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.